Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे दागिने चोरणारी टोळी अटक करून टोळीकडून एक लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. जुन्नर तालुक्यातील शिरोलीतर्फे आळे येथील आनंदाबाई दशरथ खिलारी वय वर्ष पासष्ट ह्या तेवीस जानेवारीला दुपारी घराजवळील शेतात काम करण्यासाठी गेल्या होत्या. परत घरी आल्या तेव्हा त्यांच्या घरालगतच्या पत्रा शेडमधील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. खुंटीला अडकवलेली दोन लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असलेली पिशवी चोरट्यांनी लंपास केली असल्याची फिर्याद त्यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात दिली. भर दिवसा अगदी दीड तासात घडलेल्या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख यांना कळताच त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिलिमकर यांच्या पोलीस पथकाकडे तपास दिला. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिलिमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश थिगळे, विक्रम तापकीर, हेमंत विराळे यांनी ही कामगिरी बजावली. Bureau report, A B news network.